जातीचे प्रमाणपत्र मिळावे यासाठी अन्यायग्रस्त आदिवासी टोकरे कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी, ढोर कोळी जमातीच्या न्याय हक्कासाठी Pachora तालुक्यातील आखतवाडे येथील संदीप मच्छिंद्र कोळी हे Pachora शहरातील तहसील आवारात आमरण उपोषणास बसले असून आज दिनांक 12 ऑक्टोबर 2025 रोजी उपोषणाचा चौथा दिवस उजाडला असून आजही उपोषण सुरूच आहे. जोवर प्रमाणपत्र वाटप होणार नाही तोवर उपोषण सुरूच राहील असा इशारा उपोषणकर्त्यांनी दिला आहे. सायंकाळी 6 वाजता त्यांची प्रकृती अधिकच खालावलेली दिसून आली. भाऊ, आपलं उपोषण सुरूच आहे, आजचा चौथा दिवस आहे, काय सांगाल?
कारण की शासनाने दखल नाही घेतलेली आहे आतापर्यंत आणि बहुतेक आज चौथा दिवस झालेला आहे, आतापर्यंत त्यांनी तर काही दखल घेतलेली नाही. जोपर्यंत मला Pachora तालुका आणि भडगाव तालुका जोपर्यंत सरासरीने प्रमाणपत्र देण्यात येणार नाही तोपर्यंत मी इथून उपोषण सुटणार नाही, हा माझा इशारा आहे.
माझं नाव रविराज विश्वनाथ सोनवणे. या ठिकाणी सलग 4 दिवसापासून उपोषणाला संदीप भाऊ बसलेले आहेत. तर या ठिकाणी समाजबांधव पण जास्त संख्येने उपस्थित आहेत. तसंच जे समाजासाठी टोकरे कोळी, मल्हार कोळी, महादेव कोळी सगळे समाजबांधव या ठिकाणी एकत्र येऊन शासनाने या ठिकाणी लवकरात लवकर दखल घ्यावी. कारण जे संदीप भाऊ आहेत तर त्यांची या ठिकाणी तब्येत जरा दिवसेंदिवस खालावली जाते. तर लवकरात लवकर सुलभ पद्धतीने या ठिकाणी जात प्रमाणपत्र वाटप करावे असं मी शासनाला विनंती करतो.
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर
महादेव. असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.